क्वेश्चन एक सीरीज रेड ब्लू ग्रीन पटेटो ऑप्शंस ए रेड बी ब्लू सी ग्रीन डी पटेटो उत्तर है ठो रेड ब्लू ग्रीन बरोबर रंग पटेटो बरोबर भाजी ट्रिक रंग पदार्थ वेगले ओखा क्वेश्चन दोन सीरीज पॅरिस लंडन टोकियो Amazon. ऑप्शन्स ए पॅरिस बी लंडन सी टोकियो डी Amazon. उत्तर आहे डी ॲमेझॉन पॅरिस लंडन टोकियो बरोबर शहरे आणि ॲमेझॉन बरोबर नदी किंवा जंगल ट्रिक शहर वर्सेस निसर्ग घटक लक्षात ठेवा क्वेश्चन तीन सिरीज पेन पेन्सिल इरेझर मोबाईल ऑप्शन्स ए पेन बी पेन्सिल सी इरेझर डी मोबाईल उत्तर आहे डी मोबाईल पेन पेन्सिल इरेझर बरोबर लेखन साहित्य मोबाईल बरोबर इलेक्ट्रॉनिक उपकरण ट्रिक एकाच कॅटेगरीमधून बाहेर पडलेले एलिमेंट शोधा क्वेश्चन चार सीरीज मॉर्क्युरी व्हीनस अर्थ सन ऑप्शन्स ए मॉर्क्युरी बी व्हीनस सी अर्थ डी सन उत्तर है डी सन मॉक्यूरी व्हीनस अर्थ बरोबर ग्रह सन बरोबर तारा ट्रिक ग्रह वर्सेस तारा वेगळे करने सोपे है क्वेश्चन पांच सीरीज क्रिकेट फुटबॉल हॉकी एप्पल ऑप्शन्स ए क्रिकेट बी फुटबॉल सी हॉकी डी एप्पल उत्तर है एप्पल क्रिकेट फुटबॉल हॉकी बरोबर खेळ ॲपल बरोबर फळ ट्रिक खेळ आणि खाद्यपदार्थ कधीही मिक्स होत नाहीत